राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाचा तिढा अजूनही कायम आहे. आझाद मैदानावरचं आंदोलन सुरूच आहे. कर्मचारी आपल्या विलिनीकरणाच्या मागणीवर मात्र ठाम असल्याचं दिसतंय आणि याच संदर्भात कर्मचारी सातत्यानं भूमिका मांडताना दिसतायत. कर्मचारी म्हणतायत की आम्ही विलिनीकरणाच्या मागणीशिवाय, या मागणीची पूर्तता झाल्याशिवाय आता मागे हटणार नाही. हायकोर्टाची सुनावणी आता बावीस डिसेंबरला होणार आहे. तोपर्यंत आझाद मैदानावरचं आंदोलन सुरूच राहणार असल्याचा निर्धार एसटी कर्मचाऱ्यांनी आता बोलून दाखवला आहे आणि या अनुषंगानं त्यांचं आंदोलन सुरूच असल्याचं दिसतंय. औरंगाबादची यानंतरची बातमी आपण पाहणार आहोत. संपात फूट पडली असली तरी औरंगाबादमधले एसटी कर्मचारी आपल्या संपाच्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसतंय. Ajay Gujar यांनी माघार जरी घेतलेली असली तरी एकही कर्मचारी कामावर हजर झालेला नाही. एसटी कर्मचारी विलिनीकरणाच्या मागणीवर ठाम आहेत. Ajay Gujar यांच्यावर आता एसटी कर्मचाऱ्यांचा रोष असल्याचं दिसतंय. औरंगाबाद आगारात सकाळी अकरा वाजता महत्त्वपूर्ण अशी एक बैठक पार पडणार आहे. या अनुषंगानं पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. याच संदर्भातली अधिक माहिती आपण वेगवेगळ्या भागांमधून जाणून घेणार आहोत. तुषार रुपनवर आपला प्रतिनिधी आपल्या सोबत आहे सध्या, विशाल माने आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत आणि सिद्धार्थ गोदाम देखील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. तुषार, सर्वात आधी तुझ्याकडे येतो. आपण पाहिलं असेल तर एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामध्ये कुठेतरी आता फूट पडली आहे की काय अशी जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र आझाद मैदानावरचे जे एसटी कर्मचारी आहेत ते अजूनही आंदोलन करतायत, संप करतायत, त्यांच्या भूमिकेवर ते ठाम आहेत. तुषार, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, आपण जर पाहिलं असेल तर गेल्या चोपन्न दिवसांपासून एस टी कर्मचाऱ्यांचा संप अजूनही सुरू आहे. जेव्हा संप सुरू झाला तेव्हा पाठिंबा दिला होता भाजपा नेते गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत. सरकारच्या काही मागण्यांनंतर त्यांनी त्यांच्या मागण्यांवरती माघार घेतली, मात्र तरीही एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू राहिला. काल आपण पाहिलं असेल तर Ajay Gujar यांनी संप मागे घेतलेला आहे, मात्र तरीही आपल्याला एस टी कर्मचारी आपल्या मुद्द्यांवरती आक्रमक राहिलेले आहेत. मी तुला आझाद मैदानावरची दृश्य दाखवतोय, जी पहिल्या दिवशी दृश्य होती तीच दृश्य आपल्याला चोपन्नव्या दिवशी देखील दिसताना पाहायला मिळतात. काय त्यांची मागणी आहे, आपण थेट त्यांच्याशी या संदर्भातला संवाद साधणार आहोत. काय सांगाल तुम्ही, चोपन्न दिवस झालं तुमचं आंदोलन सुरू आहे, अनेक जण यामधून माघार घेत आहेत, तुमच्या मागण्यांवरती तुम्ही ठाम आहात का?
आम्ही तुमच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राला सांगू इच्छितो आणि सर्व लोकांना सांगू इच्छितो की पंच्याण्णव हजार जे काही कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या इच्छेनं, स्वतःच्या ताकदीनं, स्वतःच्या बळानं हे हे जे दुखवट आहे हो पाळण्याचा ठरवलेला आहे. त्याच्यामुळं आमच्यातनं कोण गेला आणि कोण राहिला ह्याच्याशी काही मतलब नाही. आमची एक आणि एकच मागणी आहे, ती म्हणजे विलिनीकरणाची मागणी आहे. जोपर्यंत विलिनीकरण सरकार करणार नाही तोपर्यंत या मागणीवर पंच्याण्णव हजार कर्मचारी ठाम राहतील.
पंच्याण्णव हजार कर्मचारी ठाम राहतील. संपात काय फूट पाडण्याचं कारस्थान सुरू आहे का काही जणांकडून?
हो, नक्कीच कटकारस्थान चाललंय, पहिल्या दिवसापासून चाललंय की आमच्यामध्ये कशी फूट पाडता येईल, कसे लोक आमच्यापासून दूर करता येईल, या शासनाचाही डाव आहे. म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करू इच्छितो, साहेब तुम्ही कितीही फूट पाडलं तर आता हे कामगार जे एकवटलेला आहे तो कामावर जाणार नाही. जोपर्यंत शासनामध्ये विलिनीकरण होणार तोपर्यंत कोणीही कामावर जाणार नाही.
उद्यापासून हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, अजूनही सरकार निर्णय घेत नाहीये. चोपन्न दिवस पूर्ण झालेले आहेत, तुमच्या अनेक संघटना यातून बाहेर पडतात, मात्र आजही राज्यभरामध्ये चित्र तसंच आहे, एस टी कर्मचारी घरी आहेत. यापुढे देखील तुम्ही संप असा सुरू ठेवणार आहात का?
नाही, मुळात हा संप अ, संघटनाचा कुठल्याही संघटना नाही, हा युनियन विरहित कर्मचाऱ्याचा संघ अ, संप आहे, अ, दुखवटा आहे. आणि त्यामुळे ह्यातून क- ब- बाहेर पडायचा संबंध येत नाही. कुठल्या युनियन बाहेर पडली, कुठली संघटना बाहेर पडली, हा विषयच येत नाही. इथं कामगार मेन आहे आणि कामगार महत्वाचा आहे आणि कामगार त्याच्या भूमिकेवर ठाम आहे. विलिनीकरण घेतल्याशिवाय तो माघार हटणार नाही.
काय सांगाल तुम्ही?
इथं सर्व जे कर्मचारी महाराष्ट्रातून आलेले आहेत ते सर्व कर्मचारी संघटना विरुद्ध उत्स्फूर्त आलेले आहेत. त्यामुळे इथं कुठल्या संघटनेचा संबंध नाहीये. कुठली संघटना गेली, कुणी फूट पाडली, काय केलं त्याच्याशी काही मतलब नाहीये. इथं जे सगळे कर्मचारी आहेत, डेपोच्या गेटवरती जे कर्मचारी पंच्याण्णव हजार कर्मचारी आपल्या दुकवडवरती दुकडावरती ठाम आहेत. त्यामुळे विलीनीकरण झाल्याशिवाय यातला कर्मचारी बाहेर हटणार नाही.
हटणार नाही. काय सांगाल?
हे बघा शरद पवार चंद्रजी साहेब, Anil Parab साहेब, अहो ही मराठी माणसं शहीद झाले ती विलिनीकरणावर, त्या ब- शहीदांना श्रद्धांजली जर व्हायची असेल तर ती विलिनीकरणाची व्हायची आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही जी दुखवट्या बसली दुखवट्यात बसलेली जी मा- कष्टकरी आहेत, ह्या कष्टकऱ्यांना सांत्वन करण्यासाठी अशा कितीतरी संघटना, असे कितीतरी संघ येऊन गेले आणि ती माघारी बी गेले हो सांत्वन करून साहेब, माघारी गेले. मग आम्ही त्यांच्या माघारी जायचं का? ह्या काळजाची धग आहे, ह्या काळजात धग कशी आहे? विलिनीकरणाची धग आहे. ही धग का का मिट मि- कधी मिटणार? ज्या दिवशी या शहीदांचं नाव सोनेरी अक्षरात लिख- लिहिलं जाईल, इतिहास घडवला जाईल, त्या दिवशी ही दुखवटा संपल. एवढी ठामपणे परिवहन मंत्री साहेबांना सांगतो.
ओके, तर आपण या ठिकाणी पाहिलं असेल अजिंक्य, आझाद मैदानावरती जे एस टी कर्मचारी पहिल्या दिवसापासून आंदोलन करतायत, रखरखत्या उन्हामध्ये, पावसामध्ये आणि कडाक्याच्या थंडीतही त्यांचं आंदोलन सुरू आहे.
संघटना येतील, संघटना जातील, मात्र आमची मुद्दी, आमचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती आम्ही ठाम आहोत आणि जोपर्यंत आमचा मुद्दा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, अशी ठाम भूमिका आपल्याला एस टी कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आपण पाहिलं असेल तर आता चोपन्न दिवसांनंतरही आपल्याला आझाद मैदानावरती जे एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन जे आक्रमकपणे सुरू आहे तेच आक्रमकपणा आपल्याला या पुढील काळातही सुरू राहणार असल्याचं आपल्याला एस टी कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
हां
त्यामुळे सरकार आता या संदर्भामध्ये कधी नेमकी भूमिका स्पष्ट करतंय आणि तोडगा कधी काढतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हां
अजिंक्य.
बिलकुल बिलकुल. एस टी कर्मचारी जे आझाद मैदानावर गेल्या काही दिवसांपासून संप करतायत ते अजूनही आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसतंय. तुषार, मी येतो पुन्हा एकदा. यानंतर आपण सिद्धार्थ गोदाम यांच्याकडे जाणार आहोत. औरंगाबादमध्ये देखील एस टी कर्मचारी आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, अजून कोणत्याही प्रकारच्या भूमिकेमध्ये त्यांचा बदल झालेला नाहीये. सिद्धार्थ, एक अकरा वाजता महत्त्वाची बैठक देखील होणार आहे औरंगाबादमध्ये एस टी आगाराच्या बाहेरच्या गेटवर आणि एस टी कर्मचारी सातत्यानं म्हणतायत की आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, विलिनीकरण झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.